नळदुर्ग शहर गेल्या अनेक वर्षापासून विकास कामांपासून वंचित आहे. हे शहर एक ऐतिहासिक शहर मानलं जातं, मात्र इथल्या राजकीय नेत्या मंडळींमुळे या शहराचा विकास झाला नाही. मात्र आता नागरिक प्रश्न विचारायला सुरुवात झाली आहे.
नळदुर्ग शहर गेल्या अनेक वर्षांपासून विकास कामांपासून वंचित असलेलं शहर आहे. हे एक ऐतिहासिक शहर मानलं जात आहे, मात्र इथल्या राजकीय नेत्या मंडळींनी आपले व्यवसाय सुरू केलेत. नगरसेवकांना जनता नगरसेवकांना जनता प्रश्न विचारते आहे, विकास होणार कधी? मात्र नगरसेवकांचं स्पष्ट म्हणणं येत आहे, आम्ही निवडून येण्यासाठी भरपूर पैसा खर्च केला आहे, अगोदर ते काम आणि नंतर विकास काम. मात्र या प्रतिउत्तरांमुळे जनता संतापते आहे. अनेक महिन्यांपासून नळदुर्गमध्ये नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांना एकही वेळेस नागरिकांनी पाहिलं नाही. निवडून आल्यापासून ते कोण आहेत एकदाही जनतेला माहित नाही. मग या शहराचा विकास होणार कसा?
नळदुर्ग नगरपालिकेचा गलथान कारभारामुळे आज आपण या ठिकाणी बघितलं आता ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. नागरिकांच्या मूलभूत सुविधा या ठिकाणी अनेक संकटी समोर या ठिकाणी जावं लागत आहे आणि निवडून आलेले नगरसेवक देखील एकदाही फिरकून येत नाही असं स्पष्ट या ठिकाणी नागरिकांचं म्हणणं आहे. आज आपण थेट या ठिकाणी नागरिकांशी बोलणार आहोत, जेणेकरून नगरसेवक थोडा सांगा, आपल्याकडे कधी आलेत का?
नगरसेवक आलेले नाहीत कधी, कोणत्याही वार्डात आलेले नाही, अजून पाहिलेले नाही. हा, तर अध्यक्ष सुद्धा पाहिलेले नाही कधी.
बर बर तुमची मागणी वगैरे काय त्यांच्यासोबत मांडतात का कधी?
प्रत्येक वेळेस सांगून होतो, काय उपयोगच होत नाही.
काय म्हणणं तुमचं नगरसेवकाबद्दल?
नगरसेवकाबद्दल म्हणणं आमचं हे आहे की नगरसेवक कधीच रहीमनगराच्या भागामध्ये लक्ष दिलेले नाही. अजून त्यांना वारंवार विनंती करून काम करत नाही त्यांनी.
म्हणजे बरोबर आपण सांगून दिले काय काम
पाणी
पाणी ना हो रहे, चावल तो चौबीस घंटे चालू है, मगर पीने को पानी आठ दिन को दस दिन को भरा रहा है.
पाहिलं आपण किती नगरपालिकेच्या मोठी अवस्था आहे. रमजानचा पवित्र महिना असताना देखील या ठिकाणी पाणी प्यायला मिळत नाही आणि या ठिकाणी भागातले काही लोक आहेत. काय बद्दल आहे, काय मत आहे तुमचं?
आमचं रवी कॉलेजमध्ये आमचा रस्ता आहे, एवढं बेकार आहे की पावसाळ्यात तरी चालता येत नाही. माणसं जे आहे जनावर बी पूर्ण चालतात, माणसं तरी सोडा, जनावर तरी शौचालय जायला येत नाही. असलं एकदम बेकार रस्ता झालेलं आहे. रवी प्लॉटिंग तर रहीमनगरपर्यंत आम्हाला रस्त्याची लई म्हणजे लई गरज आहे. आणि दुसरं मग आमची मागणी अशी की आमच्याकडे लाईटीचे खांब नाहीत. एका माणसाला जरा लाईट घ्यायचं असेल तर कमीत कमी आपलं जे डिमांड आहे डिमांड जे आहे दोन हजार तीन हजार असं परंतु वायर.
डिसेंबर दोन हजार सोळा मध्ये मोठी आश्वासने देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची इथं एक हाती सत्ता आलेली आहे. त्यावेळेस निवडणूक लागली होती. रमे प्लॉटिंगमध्ये तर काही भाग असा आहे की तिथे निवडणुकीच्या वेळेस त्यांनी खांब आणून टाकले की बाबा तुम्हाला निवडणूक निवडून आल्यानंतर आम्ही या भागात लाईट असू दे, पाणी असू दे, कुठलीही कुठलीही अडचण राहणार नाही. पण वास्तविक आज आम्ही सोळा सतरा महिने लोकांना शांत बसलो. सोळा सतरा महिन्यात जर आम्ही मोर्चा आंदोलन केलं असतं तर आम्हाला काम करू दिले अशी या लोकांनी तक्रार केली असती. पण सोळा सतरा महिने शांत बसल्यानंतर आज बघतो की एकाही रहीमनगरचा रणे प्लॉटिंग भाग असेल, भवानीनगरचा मरकज मस्जिद भाग असेल, त्याचबरोबर रहीमनगरचा दक्षिण भाग आणि पूर्ण रहीमनगरचा भाग, एकाही ठिकाणी स्ट्रीट लाईट व्यवस्थित नाही, पाण्याची सोय कुठेही नाही. जी पाणी सोडणारे कर्मचारी कुठं पाच मिनिट सोडतात, कुठे वीस मिनिट सोडतात आणि सांगायला गेलं तर लोकांच्या अंगावर येऊन गुन्हे दाखल करण्याची धमकी आहे यापर्यंत या लोकांची मजुरी वाढलेली आहे. त्याचबरोबर रणे प्लॉटिंग रणे प्लॉटिंगला जो जाणारा अक्कलकोट रोडचा मुख्य रस्ता आहे, डीपी रस्ता, आज जवळपास बारा वर्षापूर्वी त्याचं मजबूतीकरण झालेलं आहे. त्यानंतर आज तागायत तिथं एक टोपलंभर सिमेंट टाकलं टाकण्यात आलेलं नाही. त्याचबरोबर दोन हजार सोळा पासून आज जवळपास सतरा अठरा महिने होत आले. पावसाळ्यात तिथं अशी अवस्था आहे की तिथं लोकांना रोडवर चालता येत नाही. त्याचबरोबर मरकज मस्जिदला जो रस्ता आहे, गेल्या पंचवार्षिकमध्ये त्यावेळी त्याचं टी ए झालं होतं, एस्टिमेट झालं होतं, त्याचं बजेट शिल्लक होतं, पण निवडणुका लागल्यामुळं ते काम पूर्ण करण्यात आलं. निवडणूक झाल्यानंतर ज्या या सत्ताधाऱ्यांनी त्या भागात जाणून बुजून विरोधी पक्षाचे नगरसेवक कुंभार स्वच्छ स्वच्छता सुरुवातीला नव्या नव्या नवरीचे नऊ दिवस म्हटल्याप्रमाणे गेले नऊ सुरुवातीचे नऊ दिवस घंटागाडी फिरणे आणि त्यानंतर ना महिन्याला जी काय नऊ लाख दहा लाख जी नगरपालिका घंटागाडीला त्या घनकचरा व्यवस्थापन देते, पूर्ण नऊ लाख घशात घालण्याचं काम करून एक लाख लाख सव्वा लाख रुपयाचं काम गावात होत आहे.
स्वच्छता प्रभाव कुठल्या पद्धतीचा आहे त्या ठिकाणी? त्या ठिकाणी आता घंटा गाडी फिरत आहे गावोगावी तुमच्या परिसरात.
सगळीकडे घाणीचं साम्राज्य जे पसरलेलं आहे. आज तुम्ही बघितलं निपा नावा निपा नावाचा जो व्हायरस केरळमध्ये आला तो डुकरांमुळे होतो.
सार्वजनिक शौचालयाबद्दल तुमचं काय मत आहे?
त्या डुकरांचा सुद्धा मुक्त संचार त्या रहीमनगरमध्ये, भवानीनगरमध्ये आणि अख्ख्या गावात होतो. त्याच्यावरही कोण लक्ष द्यायला तयार नाही. म्हणजे ही नगरपालिका म्हणजे असून अडचण नसून खोळंबा अशा पद्धतीची नगरपालिका झालेली आहे. आणि या नगरपालिकेतले जे कारभारी आहेत, जे नगराध्यक्ष आहेत, ते या लोकांसाठी त्यांनी निवडणूक लढवलेली नाही, म्हणून त्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी आम्ही हा मोर्चा त्यांनी स्वतःसाठी, स्वतःच्या उमेदसाठी, स्वतःचा स्वतःचा जो काही पैसा लपवण्यासाठी किंवा जे काय असेल त्यासाठी ही निवडणूक लढवलेली आहे.
कुठल्यासाठी निवडणूक लढले?
लोकांशी त्यांना लोकांचे सर्वसामान्य लोकांना खोटे आश्वासन देऊन, म्हणजे नरेंद्र मोदीपेक्षा भयानक लोक, ही नरेंद्र मोदीपेक्षा जास्त फेकणारे लोक या नगरपालिकेत लोकांच्या नशिबाला आले. या लोकांच्या नशिबाचं आता आम्ही याच पद्धतीने आंदोलन करून याच्यानंतर ना या येत्या आज आज जी आम्ही मोर्चा काढलेला आहे या मागण्याचं जी निवेदन आम्ही त्यांना जी सहा प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्या आम्हाला लेखी आश्वासन यांनी देऊन महिना पंधरा दिवसात जर काम नाही सुरू झालं तर एक महिन्याच्या नंतर या नगरपालिकेसमोर या सत्ताधाऱ्यांना जाब विचारण्यासाठी बेमुदत आमरण उपोषण मी स्वतः सचिन डुकरे या ठिकाणी करणार आहे.
त्यानंतर भूमिका कशी असते?
आणि रहीमनगर, भवानीनगर आणि या भागातील लोक आम्हाला सहकार्य करत आमचा हक्क आम्ही मिळवण्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणते देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
पाहायला आपण या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी आजचे म्हणजे ज्या पद्धतीने आपण डायलॉग सतत ऐकत असताना, परंतु या नळदुर्गमध्ये एक अशीच परिस्थिती आहे. राष्ट्रवादीची या ठिकाणी सत्ता आहे, मात्र उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी एकंदरीत ढासळताना या ठिकाणी दिसून येत आहे. एकंदरीत या ठिकाणी असलेली सत्ता सध्या हा फेकू सत्ता आहे या ठिकाणी स्पष्ट या ठिकाणी म्हणलं जातं. सचिन डुकरे, कॅमेरामॅन विशाल डुकरेसह आयुष शेख, NTV news Marathi.